शुभ सकाळ, मी मधुरा. सकाळचे 5:30 वाजलेत आणि बाहेरचं माझं सडा झाडून ते सगळं झालेलं आहे आणि छान असे फुलं फुललेले तर म्हणलं ते पण दाखवावेत. आणि पहाटेचं कसं व्ह्यू आहे बागेचं ते दाखवते तुम्हाला. असं छान गुलाबाचे फुलं फुललेले तर 2 दिवस झालेले आहेत, पूर्ण फुललेत आता हे. आणि पिटुनियाला पण खूप छान फुलं आलेले आहेत. आज भोगीची थोडीशी गडबड आहे सकाळची आता, त्याच्यामुळे पटपट आवरायचं चालू आहे माझं. पहा किती फुलं आलेली आहेत, पूर्ण झाड आता म्हणजे छोटं झाड आहे पण पूर्ण बहरले आता हे. पहा सर्वच पिटुनियाला छान छान फुलं आलेत. रोजच फुलं यायला लागले तर आणि एक फुल असं 2-3 दिवस राहते. असं छान फुलं आलेले आहेत. मोठ्या जास्वंदीला म्हणजे जे हायब्रिड आहे त्याला पण असं छान फुल आज आलेले आहे. कळ्या चालू झालेल्या आहेत आणि खूप छान असा व्ह्यू आहे पहाटेचा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.